छत्रपती संभाजीनगर येथील वाळूज MIDC परिसरातील बनावट नोटांचा छपाई कारखाना अहिल्यानगर पोलिसांनी उद्ध्वस्त केला. या कारवाईमध्ये 500 रुपयांच्या 59,50,000च्या बनावट नोटा, 27,90,000ची मशिनरी, शाई, कागद व इतर साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. या प्रकरणात 7 जणांना पोलिसांनी अटक केली असून नोटांच्या छपाईसाठी भोपाळहून शाई व कागद खरेदी केल्याचा पोलिसांना संशय आहे. अहिल्यानगर तालुक्यातील रई 36 येथे पकडलेल्या 80 हजारांच्या बनावट नोटांचे छत्रपती संभाजीनगर व बीड कनेक्शन तपासात समोर आले. त्यानंतर वाळूजमध्ये ही कारवाई करण्यात आली. निखिल शिवाजी गांगर्डे वय 27 वर्षे, राहणार कुंभळी, तालुका कर्जत व सोमनाथ माणिक शिंदे वय 25 वर्षे, राहणार अहिल्यानगर या दोघांना सुरुवातीला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्या चौकशीतून या नोटा बीडमधील व्यक्तीकडून घेतल्याचे समोर आले. त्यानंतर प्रदीप संजय कापरे वय 28 वर्षे, राहणार तितरवणी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे तपासानंतर संभाजीनगर येथून हे रॅकेट चालवले जात असल्याचे निष्पन्न झाले. यानंतर वाळूजमध्ये बनावट नोटांचा कारखाना चालवत जात असल्याचे उघड झाले. तेथून पोलिसांनी मंगेश पंढरीनाथ शिरसाट वय 40 वर्षे, राहणार शिवाजीनगर, छत्रपती संभाजीनगर व विनोद दामोदर अरबट वय 53 वर्षे, राहणार सातारा परिसर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आकाश प्रकाश बनसोडे वय 27 वर्षे, राहणार निसर्ग कॉलनी, पेठनगर, छत्रपती संभाजीनगर, अनिल सुधाकर पवार वय 34 वर्षे, राहणार मुकुंदनगर, छत्रपती संभाजीनगर यांना ताब्यात घेतले. अंबादास रामभाऊ ससाने राहणार शहर टाकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हा मुख्य आरोपी मात्र पसार झाला. मुख्य आरोपी ससाने हा 2021 पासून बनावट नोटा छपाई करून त्या एजंटमार्फत चलनात आणण्याचा व्यवसाय करत होता. त्याच्या समवेत शिरसाट व बनसोडे हे दोघे त्याला छपाई कटिंगसाठी मदत करत होते. ससाने यांची वाहने, बँक खाते, व्यवसायासाठी भाड्याने घेतलेली जागाही शिरसाटच्या नावे होती. कागद, शाई व इतर साहित्य ससाने आणून द्यायचा असे प्राथमिक तपासात समोर आले आहे.